तर काय आणले आज बाजारात?
बकरी आणलेत.
काय सांगता यांचं?
त्यांचं सांगितलं 6.5.
6.5. हिशेबान जरा सांगा की राव आपल्याला जरा.
बोलायचं हिसाबान पण मागणादी बाजारात मटण चाललं 750 रुपयानं.
हा, काय मागते ते नाही याला?
काय मागणादी सळ मार्गे.
हा, तरी काय अपेक्षा आहे तुमची? काय यावं अशी अपेक्षा?
आम्ही म्हणलो तर 6.5 यावं.
हा,
पण काय येणार?
मागते ती कशी असणे?
यांना मागत्यात डायरेक्ट 5-4 करत्यात.
हा,
जात्यात माघारी.
बरं, आपलं पलीकडचं कुठं आणलंय काय? आपलं घरचंच आहे?
अहो, ही माल लय लांब आणलाय.
हा, कुठं आणलंय काय?
कोल्हापूर.
कोल्हापूरवरून आणलंय.
हा,
पण आता काय इथं काही खप्पन आहे?
इथं खप्पना.
हा. बरं, आपलं नाव काय?
आत्माराम तळे.
आणि आपला मोबाईल नंबर सांगा की जरा.
आयला मला कुठे मोबाईल नंबर लक्षात राहत नाही हो, अंगठा बहादूर माणूस आहे.
म्हणजे आपलं मोबाईल काय असलं काय वापरत नाही म्हणा?
वापरत नाही.
मेंढरी काय ती घरी का?
शेळ्या आहेत की.
किती आहे त्या?
20-25.
25 शेळ्या राखताय म्हणायचं.
हा,
आयला जोरात काम आहे तुमचं राहून.
होय.
हा, चालतंय, धन्यवाद.